अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय सत्ताविसावा. पत्नी विरहामुळे शोकाकुल कुवलयाक्षाचा वनवास, अश्वतर नागपुत्रांची व राजाची मैत्री, मित्र दुःख परिहारार्थ नागपुत्रांची पित्यास विनंती, कंबल व अश्वतर नागांचे तप, सरस्वतीचा वरप्रसाद व गानविद्या प्राप्ती, गायनाने शंकराची प्रसन्नता, शंकराच्या कृपेने नागलोकात मदालसेचा पुनर्जन्म. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अध्याय सत्ताविसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे दीपकासी, कुलय कुवलयाक्ष भेटला पितयासी, दुःख सांगावया तयासी, खेदरायासी वाटला. अंतरी दुःखित जाणून पुन्हा पुसे नृपनंदन, म्हणे ताता तुझे मन वाटे खिन्न जाहले. तर गुरु दीपकाला सांगतायत, तो कुवलयाक्ष होता, तो पित्याला भेटलेला आहे आणि राजा मनात विचार करतो, याला आता याचं दुःख कसं सांगावं म्हणे. तर तो मुलगा पुन्हा पुन्हा विचारतो. अंतरी दुःखित जाणून पुन्हा नृपपुसे पुन्हा नंदन, म्हणे ताता तुझे मन वाटे खिन्न झाले, कोणी तुझा अपमान केला तरी दे सांगून, मी मोडीन त्याची मान, अनुमान न करीन मी. किंवा दंडार सोडावा किंवा कोणा रक्षावा, दरिद्र्यासी धनिक करावा अथवा लुटावा दुष्ट धनिक. काय तुझ्या मनात ते सांग उघड करून, मनी नको अनुमान बोलतो आन वाहुनी. तो पुत्र पित्याला सांगतो आहे की तुझ्या मनात काय आहे ते सांग म्हणे. तुझा कोणी अपमान केला असेल तर त्याची मान छाटून टाकेल, किंवा एखादा अप निरपराधी आहे आणि त्याला शिक्षा झालेली आहे तर त्याला सोडायचं का, त्याला सोडून देईल, किंवा एखाद्या अपराध केलेला आहे त्याला शिक्षा करायची का तर त्याला शिक्षा करेल, किंवा एखादा गरीब आहे त्याला धनद्रव्य द्यायचं का ते देईल, किंवा एखादा धनिक आहे दुष्ट तर त्याचं धन लुटून घेईल म्हणे. काय तुझ्या मनात आहे ते सगळं सांग, मनात काही ठेवू नको म्हणे. का माझी प्राणप्रिया मन मदालसा गंधर्व तनया, तिला जरी का दौडून या दे मनशी तरी देईन. का माझी पत्नी म्हणे गंधर्वाची मुलगी, तिला सोडायचं का, तिला पण सोडून देऊ शकतो म्हणे मी. तू सांग फक्त काय आहे तुझ्या मनात ते. नाम ऐकता मदालसेचे मन भ्याले रायाचे, मुख पाहुनी तनयाचे म्हणे तिचे नाम कासया. हा हा पुत्रा तुझी कांता, तुझी ऐकोनी वाईट वार्ता, गेली परलोकी आता काय सुता सांगावे. हा हा मदालसे तो आपा पतीला सोडले कसे, नृपे दुःख करिता असे, पुत्र पुसे काय वार्ता. मग तो त्याच्या पत्नीचं नाव घेतल्याबरोबर तो म्हणतो, अरे तुझ्या पत्नीचं काय सांगावं म्हणे, तुझी पत्नी गेली म्हणे आता सोडून तुला म्हणे, काय सांगू म्हणे मी आता तुला, असं म्हणून तो राजा शोक करतोय.
मग हा विचारतोय त्याला की काय घडलं ते मला सांगा म्हणे. मग नेत्र पुसोनिया म्हणे नृप ऐकतनया, तू वनी गेलिया आलाया सदनी तापसी, जटाजूट महामुनी शोके आक्रंदोनी, कंठी पुढे ठेवणी वर्तमान विपरीत बोलिला. ते ऐकता ते वेळी तत्काळ गंधर्वाची बाळी, पेटवोनी ज्वाळा माळी, जाळी आत्मा कंठीसह. त्याने काय सांगू, एक जटाजूटवाला एक साधू आलेला होता म्हणे, त्यांनी तुझी कंठी पुढे ठेवली म्हणे तुझ्या पत्नीच्या, आणि तू गेल्याचं वर्तमान सांगितलं म्हणे त्याने. आणि ती बातमी ऐकल्यानंतर तुझ्या पत्नीने अग्निकुंड पेटवला आणि त्याच्यामध्ये जाळून घेतलं म्हणे. हा घडला अनर्थ, सून माझी जळाली व्यर्थ, मुनी कोण किमर्थ, आला यथार्थ न कळले ते. आता काय घडलं म्हणे, कोण मुनी होता ते काय आम्हाला कळालं नाही म्हणे. मग राजपुत्र सांगतो आहे. राजपुत्र म्हणे ताता मी एकला वनी जाता, मुनीचा आश्रम देखिला होता, तेथे होता मुनी एक, त्याने दक्षिणेसाठी मागितली माझी कंठी, म्या तो न ओळखिला कपटी, दिदली कंठी तयासी, त्याने हा अनर्थ केला, आता म्या ओळखिला, पूर्वी जो म्या उपेक्षिला, तालकेतू जै दैत्य जो. म्हणे मी वनात गेलो असताना एक साधू भेटला म्हणे मला, त्यांनी यज्ञाच्या दक्षिणासाठी माझी गळ्यातली कंठी मागून घेतली म्हणे, पण तो कपटी होता, खोटा होता, हे मला काही कळालं नाही म्हणे. आता मला कळालं तर तो कोण होता, तो तालकेतू नावाचा दैत्य होता म्हणे. जो पराक्रमी पुरुष तेने शत्रू मारावे निशेष, अग्निशेष ऋणशेष शत्रुशेष न राखावा. आणि जो खरा पराक्रमी पुरुष असतो त्याने काय करावं, शत्रूचा मारायचा ना तर त्याचा निपातच करायचा, त्याचा त्याच्या शेष भाग ठेवायचाच नाही. अग्नी असतो तो पूर्ण विझवायचा, त्याचा त्याची पण बाकी ठेवायचं नाही, शिल्लक काही ठेवायचं नाही. ऋण असतं म्हणजे कर्ज, ते पण पूर्ण फेडून टाकायचं, ते पण बाकी ठेवायचं नाही म्हणे. आणि शत्रू असतो त्याचा पण पूर्ण नाश करायचा म्हणे. तर आता हे जे काही आहे ते मला आता कळालेले आहे. हे वचन सत्य कळाले, माझे कुटुंब जळाले, आता दुःख हे दुःख झाले, मन पोळले विरहाग्नीने. आता मला कळालं सगळं की माझं कुटुंब जळून गेलं म्हणे. आता तिच्या ऋणापासून मुक्त व्हाया संकल्प करीन, या जन्मी तिचे वाचून न भोगी नाही तर नारी. जो पांघरे शाल जोडी त्याला देता घोंगडी, तिची ठेवील की आवडी तेवी न गोडी इतर स्त्रियांची. तर तिच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मी आता तिच्या वाचून कोणा कोणत्या स्त्रीला सर स्पर्श करणार नाही आणि दुसरी म्हणजे कोणाशी लग्नही करणार नाही म्हणे. जसं एखाद्याला शाल जोडी पांघरायची आवड असते आणि त्याला घोंगडी दिली तर त्याला आवडेल का?
असा संकल्प करून मग होई उदासीन, म्हणून नगर सोडून वनी जाऊनी वसतसे. असा अशा प्रकारे नाराज झालेला आहे आणि वनात गेला निघून तो. अश्वतर नागाचे सुत दैवे तेथे आले फिरत, दिसती जेवी वानप्रस्थ राजसूत तया वंदी. ते म्हणती रायासी आम्ही आलो क्रीडेसी, तू सात्विक दिसशी तुझशी सख्य करू आम्ही. तर अश्वतर नागाचे जे मुलं होते ते दैवयोगाने तिथे आलेले आहेत आणि ते त्या राजाला भेटलेले आहेत. मग ते त्याला विचारताय म्हणे तू असा सात्विक राजा दिसतो म्हणे, तर तू आमच्याशी मैत्री करशील का म्हणे. मग अशा प्रकारे त्या दोघांमध्ये आता मैत्री सुरू झालेली आहे. आम्ही तया ऐकून तयांचे वचन बोलतसे राजनंदन, म्हणे होता तुमचे दर्शन मी पावन झालो, जरी सख्य कराल तरी आमुचे कुल सर्वही उद्धरेल हे नवल नोहेची. तर म्हणे आ, चालेल म्हणे मी तुमच्याशी मैत्री करेल म्हणे, जर जसं म्हणे एखाद्या साधूकडे साधूकडे गेल्यानंतर त्याची दृष्टी पडल्यानंतर आपल्या पापाची होळी होते, त्याप्रमाणे तुमचं दर्शन झाल्याने आम्हाला मोक्षच मिळेल म्हणे. दृष्टी पडता साधूची होई होई पाप होळी होई पापाची, मग कैची वार्ता तापाची, नलगे मोक्षाची गरज, मग ते त्याचे मित्र होती, त्या स्थानासी नित्य येती, येथेच क्रीडा करती, पुन्हा जाती अस्तमानी. मग ते रोज सकाळी तिथं यायचे, ते सगळे एकत्र खेळायचे आणि मित्र व्हायचे त्याचे, आणि मग ते संध्याकाळ झाली की निघून जायचे. बुद्धीने बृहस्पती समान, विक्रमे इंद्रा समान, स्वरूपे कामा समान, नृपनंदन त्या मानला. ते तापस सूत मानून राजा रमे अनुदिन, राजाला तयान वाचून न पडे चैन घडीभरी. तर विक पराक्रमाने इंद्रासारखा, बुद्धीने गुरुसारखा आणि दिसायला मदनासारखा असा तो राजाचा मुलगा त्या मुलांना आवडलेला होता. आणि त्यांच्यामध्ये आता रोज मैत्री झाल्यानंतर रोज भेटत होते ते. त्या एकमेकांना एकमेका वाचून चैन पटत नव्हती. एके दिवशी नागसूत राजाच्या नेत्र आरक्त पाहुनी विनोद करीत प्रेमभरीत बोलती. आज वहिनीने जागर करविला वाटतो फार, म्हणून आरक्त नेत्र दिसती आम्हा वाटते. तर ते मग चेष्टेने त्याला बोलायला लागले, म्हणे आज तुझे डोळे लाल का दिसत आहेत म्हणे, वहिनीने तुला जागवलेलं दिसतं म्हणे, असं ते म्हणायला लागले. ऐकोनी त्यांचे वचन शो वचन शोक करी राजनंदन, म्हणे ही वार्ता सोडून करा करा क्रीडन यथेच्छ. मग ते दुःखित होऊन म्हणती आम्हा लागून ही वार्ता विस्तारून यथार्थ सांगावी. मग तो म्हणे तिचं नाव काढू नका म्हणे, हे सोडून बाकीचं बोला म्हणे. मग त्यांना कळालं की काय झालं, मग ते विचारायला लागले काय घडलं ते सांग म्हणे आम्हाला. जे होई दुःख त्याचा भाग मित्र एक घेतो सांगून विवेक, जेणे शोक नष्ट होतो. मग राये सर्व कथिले नागांच्या मना दुःख झाले, ते उठवणी चालिले दुःखे पातले निज सदना.
म्हणे सांग म्हणे, ज्या आपल्या मनातल्या ज्या गोष्टी असतात तर त्याचा एक आपण मित्राला जर त्याच्या गोष्टी सांगितल्या तर आपला शोक नष्ट होतो म्हणे, तू सांग म्हणे. मग त्यांनी ते सर्व त्या मित्रांना सांगितलेलं आहे, त्या नागाच्या मुलांना. मित्र दुःखा आठवणी तेही दुःखी होऊनी एकांती जाऊनी भोग सोडूनी बैसले, त्यांचे म्लान मुख झाले. मग पिता तया बोले, तुम्हा काय दुःख झाले, कोणी दुखवले म्हण तुमचे. मग ते मुलं घरी गेले आणि एकांतात बसून दुःखी झाले ते सुद्धा, त्यांनासुद्धा काहीच गोड लागत नव्हतं. मग ते त्यांचे वडील त्यांना विचारायला लागले, काय झालं म्हणे, तुम्ही का दुःखी आहात? तर ते सांगतायत, तया प्रती सांगती सुत सोमवंशी शत्रुजीत कुवलयाक्ष नाव त्याचा सुत तो सुहृद आमुचा. तो सोमवंशामध्ये शत्रुजीत नावाचा जो राजा आहे त्याचा मुलगा आहे म्हणे कुवलयाक्ष, तर आम तो आमचा मित्र आहे म्हणे. त्याला झाले दुःख म्हणून वाळवले आमुचे मुख, मना के होईल सुख मित्र दुःख पाहता. तर त्याला पाहून आम्हाला दुःख झालेलं आहे म्हणे. नाग म्हणे सुतांसी दुःख काय झाले त्यासी, ते सांगा आम्हासी त्यासी उपाय करवेल. मित्राने प तर म्हणे काय दुःख झालं ते सांगा, मी त्याच्यावर काही उपाय असेल तर सांग करतो म्हणे, असं त्या नागा त्या मुलांचे वडील म्हणायला लागले म्हणजे नाग. मित्राने मित्रावर अवश्य करावा उपकार, अतएव कळता सविस्तर करू प्रतिकार तयाचा. तर मित्राने मित्रावर उपकार करायचा असतो, काय घडलं ते सांगा आणि त्याच्याप्रमाणे आपण उपाय करू म्हणे. ऐकोणी नागाचे वचन बोलती ते नंदन, मदालसा म्हणून त्याची पत्नी होती एक, ती होती योगीमान्या ती गंधर्वाची कन्या, येथे तत्समान अन्या नसे कन्या ब्रह्मांडी. तर म्हणे त्याची एक पत्नी होती, मदालसा नाव होतं तिचं, तर ती गंधर्वाची कन्या होती आणि तिच्यासारखी कोणी या ब्रह्मांडामध्ये शोधून सापडणार नाही म्हणे. वणी जाता राजनंदन मागे कपटी दैत्य येऊन तुझा भरता मेला म्हणून सांगून गेला वनांतरी. ऐकता ते वचन अग्निप्रवेश करून ती गेली जळून म्हणून राजा खिन्न झाला. तर एका कपटी म्हणे तो आला आणि त्यांनी सांगितलं तुझा पती मेला असं, आणि मग तिने अग्निप्रवेश केलेला आहे आणि म्हणून हा राजा दुःखी झालेला आहे म्हणे. मी दुसरी न भोगीन अबला हा संकल्प त्याने केला, तो विरह दुःखे पिढीला ते आम्हाला न सोसवे, आणि म्हणून तो दुःखी आहे म्हणून आम्ही आम्ही सुद्धा दुःखात आहोत म्हणे. आत्मा सेंद्रे आत्मा सर्वेंद्रिय निधान तो पूर्वी भोग भोगून मग पावे समाधान ना तरी हो निदान दुःखाचे. तर आत्मा काय आहे, हे सर्व इंद्रियांचं राहण्याचं ठिकाण आहे. जर सर्व इंद्रिय जर तृप्त झाले तरच समाधान होतं म्हणे, नाही तर मग ते दुःखच दुःखच असतं म्हणे. कार्य हे मित्राचे अशक्य बोलता वाचे समाधान तयाचे आमुचे हाती नोहे. तर मग त्याला आम्ही काय हे करू शकतो म्हणे उपाय, आम्ही काहीच करू शकत नाही म्हणे, असं ते मुलं सांगतायत त्या नागाला. मग नाग बोले वचन मी प्रयत्न करीन तुमच्या मित्राचे मन प्रसन्न करीन सर्वथा. मग नाग म्हणतो मी प्रयत्न करतोय म्हणे. आता अशी प्रतिज्ञा करून कंबल नागा घेऊन हिमाचळी येऊन करी अनुष्ठान अश्वतर. तर त्यांनी ती प्रतिज्ञा केली आणि कंबळ नाग जो होता त्याला घेऊन हिमालयावर तो गेलेला आहे. कोण? तो अश्वतर, त्या मुलांचे वडील, म्हणजे तोही नागच आहे. जे तीर्थ प्लवा प्लक्षावरण तेथे आसन देऊन प्राणायाम करून करी अनुष्ठान श्वेताश्व श्वेताश्वतर. तर पिंपराच्या वृक्षाने वेढलेल्या जे होती जागा तिथं ते आता अनुष्ठान करायला बसलेले आहेत प्राणायाम वगैरे करून. आहार ही जिंकून घालून या दृढासन मन एकाग्र करून करी ध्यान सरस्वतीचे. मग आहार आहारावर पण त्यांनी विजय मिळवला आहे, म्हणजे खाणंपिणं पण त्याग केलेला आहे. मग आणि दृढ असं आसन घालून बसलेले आहे ते ध्यान करत, कोणाचं? सरस्वतीचं. म्हणे बालका म्हणे बालवाक्यापरी हे स्तुती अवधारी, समुद्रा देती जेवी वारी तयापरी हे स्तुती. समुद्राचे जीवन समुद्रा देता दान, किंवा सूर्या दिवा दावून करीती निरांजन तद्वत हे. तू जशी देशी स्फूर्ती तशी घडेल तुझी स्तुती, तू असशी भारती सरस्वती प्रख्यात. समुद्रच घ्यायचं आणि त्याचंच अर्घ्य द्यायचं समुद्राला, किंवा सूर्याला काय दाखवायचा दिवा, त्याप्रमाणे म्हणे आम्ही पण आमच्याकडून तू आता आम्हाला स्फूर्ती दे आणि आमच्याकडून तुझी स्तवन करून घ्या, असं ते सरस्वतीला म्हणतायत, स्तुती करता येते. तू असशी भारती सरस्वती प्रख्यात, जे हे दिसते जग ते सर्व तुझे अंग, मी भिन्न कसा मग हे सांग तू माते. जड जगतोक्षर भोक्ता जीवतो अक्षर, तू सोडून क्षराक्षर असशी परिसाक्षीत्वे. तर हे जग आहे ते कसं आहे? विनाशी आहे. आणि जो भोक्ता जो भोक्ता जीव आहे तो कसा आहे? अविनाशी आहे. आणि अशा श्रेष्ठ अशा साक्षीभावाने आमची हे घेता परीक्षा न घेता तू आता आमच्याकडून हे सर्व स्तुती करून घे. जलावर बुदबुद जसे तद्रूपी जीव तसे, जीवेश्वर हा भेदभासे उपाधी वशे तद्रूपी. तर त्याप्रमाणे जळावर जसं बुडबुडा असतो पाण्याचा त्याप्रमाणे हा जीव आहे आणि त्या उपाधीमुळे हे सर्व ते तुझ्यातच हे झालेले आहेत म्हणे. तू तू आणि आम्ही काही वेगळे नाही आहेत म्हणे. तसं तू ओंकार रूपिणी तिन्ही गुणांची स्वामिनी, तू अर्धमात्रा होनी विकार सोडून रासी. तर ते आता स्तुती करताय सरस्वतीची. यज्ञसंस्था सात, सोमसंस्था सात, पाकसंस्था सात, ही होत तुझी अंगे. तुझ्या वचनी नोहे याग, तूच देसी सर्व भोग, करुणी स्वरवर्ण संग व्यवहार सांग चालविशी. तर यज्ञसंस्था किती असतात? सात.
सोमसंस्था सात, पाकसंस्था सात, त्याप्रमाणे तुझे हे नाद आणि शब्द हे सर्व एकत्र करून ते पण किती आहेत तर सात आहेत म्हणे. तू सर्वा प्रकाश करसी, तू सर्व विद्या देशी, तू कारण सर्वांशी, तू आम्हासी आधार. तर तू सगळ्यांनाच विद्या देते, त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा तुझाच आधार आहे असं ते नागतीची स्तुती करताय सरस्वतीची. जे सर्व व्यापक ते तुझे रूप एक, जो तुझा परमसेवक तो एक जाणे ते. जे भोग इहलोकी अथवा अस्ति परलोकी, ते सोडून पुरुष विवेकी अंतरी विलोकी तद्रूपा. तर जे काय भोग आहेत इहलोकात आणि परलोकात ते सर्व सोडून तर तुझ्याच याच्यावर आलेले आहे म्हणे सर्व आम्ही, म्हणजे तु तुझीच आम्ही आता स्तुती करतो आहे. आता ते स्तुती करताय. देवमती जी सद्गती ती सरस्वती, श्रुती गाती जिची कीर्ती तीच भारती. चिन्मय तू वाग्मय तू अससी भारती, करविसी तू वदविसी तू तू जगद्गती. तर सद्गती दे सरस्वती भारती, श्रुती गाती, ह्या श्रुती म्हणजे वेद जे काही तुझी कीर्ती गातात तीच तू सरस्वती, अशी तिची स्तुती करता येते. अशी स्तुती ऐकून सरस्वती झाली प्रसन्न, येई स्वरूप प्रगटून म्हणे वरदान घे नागा. आणि मग ती सरस्वती स्तुती ऐकून प्रगट झालेली आहे आणि म्हणते ती वरदान माग म्हणे. नाग पाहे नेत्र उघडून, तव हंसावरी बसून, वीणा वरदंड माळा धरून, चतुर्भुज होऊन पुढे दिसे. आणि मग जिच्या हातामध्ये ती हंसावर बसून आलेली आहे, तिच्या हातामध्ये वरदंड आहे आणि एका हातात माळ आहे आणि चतुर्भुज अशी पुढे आलेली आहे. श्वेतवस्त्र नेसली, श्वेतकमळी बैसली, श्वेतांगी पाहिली सरस्वती माऊली नागाने. तर ती पांढरं वस्त्र नेसलेली आहे, पांढऱ्या कमरावर कमळावर बसलेली आहे आणि तिचा वर्ण गोरा आहे अशी ती सरस्वती. नाग तीस वंदून मने झालीस प्रसन्न, जरी देसी वरदान तरी गान शक्ती दे. तर तिला म्हणे तुझं आम्हाला प्रसन्न झाली ना, तर आता फक्त एकच वरदान दे, आम्हाला गायन कला दे म्हणे, गाण्याची शक्ती दे. माते देई मजला आणि ह्या कंबळा, उत्तमोत्तम गायन कला, कोमलालापासहिता गाऊ याने सुस्वर, कोमल मंजुळ मधुर, जेने प्रसन्न होय हर, देईल वर अभिष्ट. तर आम्हाला कशी गाय गाण्याची कला दे, ही सुंदर असं सुस्वर असं गाणं आमच्या आम्हाला येऊ दे. कोणाला? मला आणि ह्या कंबळाला, कंबळ कंबळ नावाच्या नागाला. आणि याच्याने काय होईल तर आम्ही शंकराला प्रसन्न करू म्हणे. सरस्वती म्हणे नागा, उठविसील सांग रागा, गाणे ऐकताच भुजगा, भुजगार भरण वर देईल. आणि मग हे जे गाणं तू आम्ही मग गाऊ तर मग आम्हाला भुजंगाभरण म्हणजे ज्याचे अलंकार भुजंगा आहे असा तो कोण शंकर आम्हाला वर देईल म्हणे. तुम्हा दिले नाद रहस्य, ऐकता शंभू सोडून लास्य, हर्षे करील हास्य, वरते हास्य करून या. तर मग ठीक आहे, दिलं तुम्हाला वरदान म्हणे, जर तुम्ही हे गाणं म्हणाल तर तो हे तुम्हाला शंकर काय काय करेल, तुम्हाला वर देईल म्हणे. मग असा वर देऊन ती गेली गुप्त होऊन, दोघे नागमग येऊन कैलासो पवन प्रांती गाती. आणि मग अशा प्रकारे त्या सरस्वतीने वर दिल्यानंतर ते दोघंजण नाग शंकराकडे गेलेले आहे आणि त्यांचे गाणे सुरू झालेले आहे. कैलासावर गेले ते. गाणे ज्यांचे सुस्वर, राग रागिनी मधुर, ताल काल साधिती सुंदर, लय बरोबर करुणी, आलाप करीती मंजुळ, ध्वनी वाटे कोमळ, असे गाती विमळ, वाद्यांचा मेळ जमोनी. आणि मग तिथं त्यांनी गायन आरंभ केलेले आहे आणि तालवाद्य सर्व झालेलं आहे त्यांचं सुरू. तंत्री लया योजन, तिळी तिनी काळे साधून, असे गाता नागांनी शंभूच्या काने ते भरे. आणि मग अशा प्रकारे ते गाणं म्हणायला लागले आणि ते शंकर ऐकायला लागले. हृदय गाणे खोचले, शिवाचे चित्त प्रसन्न झाले, तेथे येऊन डोले, मग बोले भोळानाथ, अहो हो शाबास शाबास, गोड लागले हे कानास, खोचले माझ्या मनास, गाणे तुमचे सुरस. आणि मग शंकराने ते ऐकलं आणि तो म्हणायला लागला, अरे वा शाबास, काय छान गातायत तुम्ही, मला खूप आवडलं म्हणे. सर्वा हरी म्हणोनी हर, तो गाण्याने वेधिला हर, हो हो करुणी सादर, परिसता शंकर तोषला. आणि सर्वांना आकर्षण करणारा असा तो कोण शंकर, त्यांनी गाण्याने त्यांचं त्या यांच्याकडे त्याचं मन वेधलं गेलेलं आहे. म्हणे आता अश्वतरा, तुला देतो अभिष्टवरा, तू तुझ्या अंतरा केला बरा आनंद. नाग पाहती नेत्र उघडुनी, तव नंदीवरी बसुनी, वामांगी पार्वती घेऊनी, हास्यवदनी राहिला. आणि मग तो म्हणतो, अश्वतरा तुला काय वर पाहिजे तो सांग म्हणे. मग तेव्हा त्यांनी डोळे उघडून पाहिले तर नंदीवर शंकर बसलेले आहेत आणि डाव्या बाजूला पार्वती पण आहे आणि दोघंही हास्यवदन आहे त्यांचं. सोम सूर्याग्निलोचन, गौरवर्ण पंचवदन, सर्व आयुधे घेऊन कृत्तिवसन शोभत असे. तर चंद्र सूर्य आणि अग्निप्रमाणे डोळे असलेला, तसेच मृगचर्माचे किंवा हत्तीचे कातडे पांघरलेला असा तो समोर आलेला आहे. भाळी अर्धचंद्र भासे, श्री गंगा वाहतसे, नीलकंठ शोभतसे, शिव दिसे सर्पभूषित असा तो शंकर पुढे उभा आलेला आहे. असे रूप पाहून नाग करीती वंदन, जरी होशी प्रसन्न तरी वरदान दे आता म्हणे. तू जर प्रसन्न झालाच ना तर आता आम्हाला वरदान दे म्हणे. कुवलयाक्षाची सती मदालसा नामे होती, दैत्यांनी फसविता ती अग्नीमध्ये देह सोडी. तर ती कुवलयाक्षाची पत्नी म्हणे मदालसा, ती दैत्यांनी फसवून ती मेलेली आहे म्हणे, अग्नीमध्ये गेलेली आहे, तर ती परत वा यावी असं. ती व्हावी माझी दुहिता, रूपाकार बुद्धी न सोडिता, धरुणी पूर्वशीलवृत्ता पतिव्रता ब्रह्मवादिनी. तर ती माझी मुलगी व्हावी म्हणे. कशी? तिचं रूपसुद्धा न बदलता, बुद्धीसुद्धा न बदलता, पूर्वी होती ना तशीच.
व्हावी योगिनी योगमाता, क्षमा शांती गुणी विभूषिता, ब्रह्मनिष्ठा पतिव्रता माझी सुता व्हावी ती. तर अशी ती ब्रह्मनिष्ठ पतिव्रता ती माझी मुलगी व्हावी म्हणे. जरी हे इतरा दुष्कर, तरी ते प्रभो तुम्हा सुकर, मी याहुनी इतर नवरी वर सम समरहरा. तर मग म्हणे तुम्हाला हे जे अशक्य, हे काही अशक्य नाही म्हणे, की तीच मुलगी मला माझ्या मला मुलगी म्हणून होऊ द्या म्हणे, आणि तुम्हाला काही हे दुष्कर नाही, तुम तुम्हाला काही हे अशक्य नाही आहे म्हणे. ऐकोनी नागवचन शिव म्हणे सुप्रसन्न, तसेच दिधले वरदान अनुमान न होई. तू घरी जाऊन करी श्राद्ध विधान, मध्यम पिंड घेऊन दे पत्नीला भक्षावया. तर आता तू घरी जा, श्राद्ध कर आणि मध्य जो पिंड आहे तो पत्नीला खायला दे म्हणे. तिच्या स्वरूपा चिंतन करिता पिंड प्राशन, तत्काळ ती प्रकटून दिसेल श्वसन मार्गाने. आणि मग तिचं स्वरूप ध्यानात ध्यानात चिंतन कर आणि तो तुझ्या पत्नीने तो पिंड खाल्ल्यानंतर तिच्या नाकातून ती प्रगट होईल म्हणे. असे म्हणून हर गुप्त होई सत्वर, नाग करुणी नमस्कार जाती रसातलासी. आणि अशा प्रकारे ते रसातळाला म्हणजे पाताळाला निघून गेले आहे नाग आणि त्यांना तो वर मिळालेला आहे. निजपुरी जाऊन विधीने श्राद्ध करून श्री शंकरा वंदून पिंडाचे भक्षण करविले. अशा प्रकारे ते पिंडाचं भक्षण त्यांच्या पत्नीला केलेलं आहे. ऐकिले रूप जसे ध्यानी आणून तसे, श्रद्धेने पिंड भक्ती भक्षित असे नागपत्नी ते वेळा. आणि त्या मदालसेचं जसं रूपाचं वर्णन ऐकलेलं होतं तसं त्यांनी मनात आणलं आणि त्याप्रमाणे नाग नागपत्नीच्या नाकातून ती प्रगट झालेली आहे. तर तिने तो पिंड भक्षण केला. पिंड भक्षिल्यावर श्वास चालती अपार, मग श्वासाबरोबर बाहेर एक गोळा पडला. आणि मग तो त्या नागपत्नीने तो पिंड भक्षण केला आणि तिच्या नाकातून एक गोळा बाहेर पडलेला आहे. तो तेजपुंज दिसे, पाहता ते शरीर भासे, मदालसेचे रूप जसे तसेच वाटते वाटले. आणि मग हळूहळू तो गोळा तेजपुंज असा दिसायला लागलेला आहे आणि मोठा मोठा व्हायला लागलेला आहे. पूर्वी दिसे अंगुष्ठाकार, जाता जाता क्षणांतर ते होई थोर थोर, क्रमाने शीघ्र पूर्ववत. आधी अंगठा एवढाच होता, मग हळूहळू मोठा होता होता पूर्वीसारखा ते झालेला आहे. तीच तयार झालेली आहे मदालसा. तीच बुद्धी तोच आकार, तेच रूप तोची वर्णस्वर, घेऊनी प्रगटे सत्वर, घे बरोबर तीच स्मृती. आणि तशीच्या तशी प्रगट झाली, तोच आवाज आणि तिला आठवण पण तीच होती. देह केला दहन हे तिला नसे स्मरण, आठवणी पतीचे मरण आपटी चरण दुःखाने. आणि तिला एवढंच आठवत होतं की आपला पती मेलेला आहे आणि म्हणून ती परत डोकं आपटून रडायला लागलेली आहे.
म्हणे हा हा प्राणनाथा मज का सोडता वृथा, चरणी ठेविते माथा अपराध आता क्षमा करा. आणि मग ती म्हणते मला का उगाच सोडतायत, मला आता अपराध झाला तो क्षमा करा असं म्हणते ती. शीघ्र तुम्ही येऊन मला द्या आपुले दर्शन, ना तरी कंठी घेऊन अग्निप्रवेश करीन मी. आता मला तुम्ही तुमचं दर्शन द्या, नाही तर ही कंठी घेऊन मी परत हे करेल म्हणे, मी आता अग्निप्रवेश करेल म्हणे. असा आलाप करुणी अग्निप्रवेश करीन म्हणून उठली मदालसा योगिनी. नागमणी थक्क झाला. तर तिला मागचं काही आठवत नव्हतं, तर तिला आता अग्नी परत अग्नीत हे करायला लागलेली आहे. तेव्हा नागाने बघितलं ते. म्हणे दहनाचे स्मरण इला नसे म्हणून करावया सहगमन सिद्ध झाली निश्चिती. मग नाग मनात विचार करतायत, हिला मागे तिने स्वतःला जाळून घेतलेलं आहे ते तिला आठवत नाही आहे, म्हणून आता परत सहगमन करायला तयार झाली म्हणे ही. असे म्हणून समाधान करुणी तिला घेऊन अंतःपुरात ठेवून र करी रक्षण नानापरी. आणि अशाप्रमाणे तिला समजूत काढून तिला अंतःपुरात नेलेलं आहे आणि तिच्यावर सर्वांनी लक्ष ठेवलेलं आहे. इति श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये सप्तविंशोऽध्यायः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.